आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविकांनी हजेरी लावली होती. मात्र यावर्षी एक विशेष दृश्य पाहायला मिळालं. कर्नाटक राज्यातील 7 जिल्ह्यातील प्रादेशिक परिवहन अधिकारी आणि कर्मचारी यांनी पंढरपूरच्या दिशेने पायी वारीस प्रारंभ केलाय. या वारीत कर्नाटकचे आरटीओ कमिशनर, विविध जिल्ह्यातील आरटीओ अधिकारी तसेच कर्मचारी उत्साहाने सहभागी झालेत. विठुरायाच्या भक्तीने प्रेरित होऊन आणि मागील काही वर्षात दर्शन न झाल्यामुळे यंदा त्यांनी पायी चालत पंढरपूर गाठण्याचा निर्धार केला आहे. विठुरायाच्या नामाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या गजरात आणि भक्तिरसात न्हालेली ही वारी महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या भावनिक एकतेचं प्रतीक ठरते.
हमच्या कर्नाटक से आया राम नाम सब महाराष्ट्र लोगों को. हमच्या गुलबर्गा से आया हमचा वो ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट का आरटीओ डिपार्टमेंट का ऑफिसर्स है. वो टोटल 200 मेंबर्स इधर आ गए हम. वो we have under stress of during working conditions to get release ourselves, we have to surrender to Lord Goddess T. So that is Panduranga Vitala, and we are surrendering before Panduranga Vitala to get release our stress and energized us to work well and have to function very well. और वो हमारा तो थोड़ा बढ़ जाएगा कैपेसिटी भी. वो will get the blessings of the Lord Panduranga. We started from that is Gulbarga. Yesterday Mohol we reached. From there we started by walk, and all the officers in my Kalburgi, almost 7 district officers have come. So they were all voluntarily participated for this program, for Walkathon, and we are all devotees of the Lord Panduranga, and we need to get his blessings, and we are surrendering before him.
आम्ही सगळं ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट गव्हर्नमेंट ऑफ कर्नाटकच्या गुलबर्गा डिव्हिजनमध्ये 7 डिस्ट्रिक्टचं सगळं ऑफिसर्स आहे. ऑफिसर्स येऊन मोहोळवरून 39 किलोमीटर पाच चालून पंढरपूरला वारीला चाललं आहे. विठ्ठलचा भक्त आहे सगळं. ते ड्युटी करून सगळं ते थकार जातं. सगळं मिळून एक पादयात्रा करून विठ्ठलच्या ते दर्शन करायचं आहे. काल संध्याकाळी 4 वाजता आम्ही मोहोळवरून स्टार्ट करून 10 किलोमीटर रात्री वास्तव केलं आणि सकाळी 6:30 वाजता स्टार्ट करून आता 20 किलोमीटर मग मी आज एक दिन वास्तव करून उद्या सकाळी स्टार्ट करून पंढरपूरला जाऊन विठ्ठलाच्या दर्शन 3 वाजता दर्शन घ्यायचे.
निघालो.
सगळं ते RTO आहे, जॉईंट कमिशनर साहेब आहे आणि फॉरेस्ट DFO साहेब आहे आणि डेप्टी कमिशनर फूड आहे आणि सगळं आमचं लोक इन्स्पेक्टर्स आहे और क्लर्क स्टाफ आहे. 7 डिस्ट्रिक्टचं लोक आम्ही वारीला चालत चलून पंढरपूरला जाऊन विठ्ठलचं दर्शन घ्यायचं आहे. सगळ्याला हे आभार आहे. ते विठ्ठलचं दर्शन घेऊन व मग रविवार आम्ही परत जाणार आहे.
काय संदेश द्याल तुम्ही नेमकं?
संदेश भक्ती, पंढरपूर विठोबाच्या भक्ती आहे सगळ्यावरून. ते जाऊन दर्शन करून सगळं काय आहे चलून जायचं आणि विठ्ठलचं दर्शन करायचं, हे तुमचं म्हणणं आहे.